फक्त मराठी, फक्त मराठी.
घेऊन हर एक झोका.
अहो आजकालच्या माणसाचं काय बी भरोसा नसतो बघा. हा, कधी काय होईल काय बी सांगता येत नाही. तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही शांत राहा, समद बरं होईल बघा.
खूप दुखतो, खूप जोरात कळ मारतेय.
काय काय नर्मदा, कुठे पडलीस?
कुठे पडले नाही.
अहो घरातल्या घरातच होत्या त्या.
मला एक सांग, तू घरात पडलीस ना, कुठे पडलीस जर कळेल का मला काही?
माझं मलाच कळलं नाही हो, मी पडले का मला कोणी ढकललं?
नाही, मला एक सांग, आता घरात असं काय आहे घसरण्यासारखं?
अहो देवाची करणी आणि दुसरं काय, आता इथे घसरण्यासारखं काय आहे का?
काय नाही, धांदरटपणा, बाकी काय नाही. कुठलंही काम वेळेवरती करायचं नाही.
अहो असं नका म्हणू, घरातल्या घरातच पडले म्हणते ती.
नाही नाही पडेल, हिच्यासारखा सरभरीत माणूस असेल ना तर नक्कीच पडेल.
तुम्ही काहीतरी देवाचं बघा.
जाऊ दे, तुम्ही नका ना डोकंफोड करू, त्यांना काहीच खरं वाटणार नाही.
हे बाई, तू एक काम कर, चल डॉक्टरकडे चल.
अहो तलाठी भाऊ, माझं ऐका, तुम्ही नर्मदाला चांगल्या मांत्रिकाकडेच घेऊन जावा बघा.
हो ताई.
ऐक आ ऐक नको.
तू गप्प राहा, तुला काय कळतंय? तुम्हाला याच्या मागचं राजकारण नाही कळत, आपल्याला सगळं माहिती आहे.
तुला काय कळलं राजकारण? उगाच आपल्या कशामधून काही अर्थ घ्यायचा.
अरे साधी गोष्ट आहे, एकदा का अजिंक्य आणि चित्राचं सूत जुळलं तर अजिंक्यला तिच्याशीच लग्न करावं लागणार आहे. आणि एकदा का लग्नानंतर चित्रा वाड्यात सून म्हणून गेली तर मास्तर काय नाही म्हणणार आहे. म्हणूनच तर वाड्यात दरबार भरवला आहे.
मग
मग आता काय वाड्यात तमाशा.
अहो वासुदेव खोतांका तुमच्या बरोबर येऊचा असा.
नाना आमच्या बरोबर आहे ना निलोफरला वाड्यावर आणायला?
हो, अहो खोतांनीच माका सांगल्यानी की तुम्ही जाऊ नका, मी लगेच येतोय म्हणून.
ठीक आहे विठू, तू एक काम कर, तू काही नाही, तू तू जा तू जा त्यांना म्हणावं आम्ही इथेच आहोत.
हो.
वासुदेव खोत पण येत आहे?
नाना आले तर प्रॉब्लेमच होणार ना. काही करून त्यांना अडवायला हवं, सांगायला हवं त्यांना की तुम्ही नका येऊ.
कोण सांगणार
ते माहीत नाही, पण काही करून त्यांना टाळायला हवं. जर का ते आले तर त्यांना सगळं समजेल ना. चित्रा, तू एक काम कर, तू घरी जा आणि निलोफरला तयार कर. तिला सांग वासू नाना येत आहे.
हो चालेल.
अरे हो काय, आधी नीट ऐकून तर घे. तिला आधी हे सांग की वासू नाना कोण आहेत.
हो हो सांगते.
नीट सांगशील ना चित्रा?
हो रे बाबा सांगते. आजोबा आलेच आम्ही.
वासुदेव खोत येत आहेत तेव्हा निलोफरला सगळं नीट समजावून सांगायला हवं. तिला यातली काहीच माहिती नाही, पण चित्रा नीट समजावून सांगेल ना निलोफरला सगळं.
कोणास ठाऊक काय करते आता. नाना येत आहेत म्हटलं मला तर टेन्शनच आलंय.
खरं तर वासुदेव खोत आपल्याबरोबर न येतील तर बरं.
हो सर, तुम्ही इथेच थांबा, मी आलो.
अक्कादा बोलवलं?
छोटी तुमच्याजवळ असते?
असते म्हणजे तशी मीच सांभाळते तिला.
तशी म्हणजे काही दिवस छोटीला तुम्हीच सांभाळताय, कारण कळेल?
हो अक्कादा, पौर्णिमाने छोटीला देवघरात देवीच्या समोर ठेवलं होतं आणि म्हणाले की तूच तिचा सांभाळ कर म्हणून. चित्राने हे पाहिलं तर ती सांभाळत होती छोटीला. पण आता मी आली आहे ना, काळजी करण्यासारखं काही नाही, मी सांभाळीन ना छोटीला.
पण पौर्णिमाने असं का केलं?
वाड्यावर जे काही चाललंय, जी काही संकटे येत आहेत ना अक्कादा, ती सगळी छोटीमुळे येत आहेत असं उगाचच वाटतंय पौर्णिमेला, म्हणून तिने. पण आता काळजी करण्यासारखं काही नाहीये, मी सांभाळतीये ना तिला.
त्याबद्दल आम्हाला पूर्ण खात्री आहे, पण याबद्दल आम्हाला काहीतरी निर्णय घ्यायलाच हवा.